महिला मुक्ती दिन, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती निमित्त विनम्र अभिवादन. काँग्रेस भवन येथे माननीय खासदार प्रणितीताई शिंदे यांनी फुले वाहून विनम्र अभिवादन केले. यावेळी काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच महिला कार्यकर्तेसुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र सरकारकडे महिला यांना लाडकी बहीण योजनेमध्ये पैसे देऊन सध्या तिजोरी खाली असून सरकारकडे पैसे नाहीत, बाकीचे योजनेसुद्धा पैसे थांबवलेत, ते सुद्धा पैसे त्यांनी द्यावे आणि महिला योजना हे व्यवस्थित चालवावे, सर्व महिलांना पैसे द्यावे सरकार, असे विनंतीसुद्धा यावेळी उपस्थिती केले. यावेळी काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिला कार्यकर्तासुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते. Satyavijay News.
क्रांतीज्योत सावित्रीबाई फुले सावित्रीबाई फुले अमर है, अमर है, अमर है, अमर है.
ते आज सावित्रीबाईंची जयंती आहे. शिक्षणाचं, मुलांना शिक्षणासाठी सावित्रीबाईंनी पुढाकार घेतला होता. कशा पद्धतीने अभिवादन का आपल्याला?
आज 3 जानेवारी सावित्रीबाईंची जयंती आहे आणि आज आम्ही त्यांना काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये अभिवादन केलं आहे. आज अंगणवाडी सेविकांचा पण खूप मोठा कार्यक्रम आहे. आज सावित्रीबाईंनी जो संघर्ष केला त्याच्यामुळेच आम्ही महिला राजकीय क्षेत्रात येऊ शकलो. फक्त महाराष्ट्रात नाही पण देशभरात त्यांना प्रोत्साहन मिळालं. आणि पण आज दुर्दैव असं आहे की एकेकाळी महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र होता, कारण का इथे अनेक महिलेनी संघर्ष करून आमच्यासारख्या मुलींना, महिलांना पुढे येण्यासाठी प्रोत्साहित केलं. पण आज तोच पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आज कुठेतरी मागे पडला आहे. आज इकडे महिलांवर होणारे अत्याचार आणि अन्याय वाढत आहेत. आज ह्या पुरोगामी महाराष्ट्रात दीन दलित लोकांवर, अल्पसंख्याक लोकांवर हमले आणि अत्याचार होत आहेत. आज एक जुमला होता इलेक्शनसाठी, तो त्यांनी व्यवस्थित त्या ठिकाणी खेळला. आज लाडक्या बहिणीच्या योजनेमुळे पूर्ण महाराष्ट्र हा दिवाळखोर झाला आहे असा रिपोर्ट येत आहे. इतर योजनेंचे पैसे सगळे थांबवले गेले, आता नाही आहेत, रिकाम्या पडल्या सगळ्या तिजोऱ्या आणि ह्या योजनेकडे वळवले. आता एवढं तरी प्लॅनिंग केलं पाहिजे की ती लाडकी बहीण जी आधी होती त्या अजून आतुरतेने वाट बघतायत, एवढ्या लवकर त्यांना सावित्र बनवू नका अशी मी विनंती करते, सावत्र बनवू नका अशी मी विनंती करते. आणि व्यवस्थित नियोजन करून सगळ्या योजनांसाठी पैसे मिळाले पाहिजेत हा सरकारचा प्रयत्न असायला पाहिजे, पण ते कितपत जमेल त्यांना, कारण का पैसेच नाही आहेत आता महाराष्ट्राच्या तिजोरीत.
Okay, thank you.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.